सॉल्युशन पाहिजे ना? तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि लॉंग व्हिडिओ बघा व प्रश्न कमेंट करा. तुम्ही कधी विचार केला आहे का की मेंदूच्या आजारांबद्दल आपण इतकं कमी का बोलतो? आपल्याला सर्दी खोकला झाला की आपण लगेच डॉक्टरकडे जातो, पण डोकं सुन्न होतं, काहीही करावंसं वाटत नाही किंवा सतत चिंता वाटते, तरी आपण दुर्लक्ष करतो. यालाच म्हणतात मेंटल हेल्थची कमी जागरूकता. मेंटल हेल्थ म्हणजे फक्त वेडसरपणा नाही. यामध्ये येतो depression, anxiety, stress, emotional imbalance आणि अजून खूप काही. हे सगळं लक्षात आलं पाहिजे. डब्ल्यू एच ओनुसार जगात दर चारपैकी एक व्यक्ती कधी ना कधी मानसिक तणाव अनुभवते आणि अनेक वेळा ही समस्या सुरुवातीला अगदी साधी वाटते, जसे की झोप न येणं, मन अस्वस्थ होणं, कोणत्याही गोष्टीत रस न वाटणं. पण हेच पुढे डिप्रेशनमध्ये बदलतं. आपल्याकडे मानसिक आजार म्हणजे कलंक मानला जातो, पण खरी गरज आहे ती लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची. कारण मेंटल हेल्थ चांगलं असेल तरच डिसिजन मेकिंग, रिलेशनशिप, करिअर सगळं सुधारतं. जर तुम्हाला हे जाणवायला लागलंय की एखादा मित्र, कुटुंबातील सदस्य किंवा तुम्ही स्वतः सतत तणावात आहात, तर तो एक इशारा आहे. लक्ष द्या, मदत घ्या. तुमच्या मते डिप्रेशन ओळखण्यासाठी सर्वात महत्त्वाचं लक्षण कोणतं आहे? खाली कमेंट करा. हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अशीच महत्त्वाची माहिती पाहत राहा Mahiti AI चॅनलवर.